डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भाऊराव ते खाऊराव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये चोवीस ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कर्मवीर अण्णांचा अर्थात कर्मवीर भाऊराव पाटलांचा महाराष्ट्र आज खाऊरावांचा महाराष्ट्र होतो आहे, हे दुःख सांगणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भाऊराव ते खाऊराव. भाऊरावांचा महाराष्ट्र, भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे. भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे आणि याचाच तर पडताळा पट पडताळणीत आला आहे, याचाच तर पडताळा पट पडताळणीत आला आहे, पट पडताळणीत आला आहे. खाजगी शाळांचं पीक वढ्या वगळीला आलेलं आहे. तिथले विद्यार्थी खरे की खोटे याचा शासनालाही पत्ता नव्हता. त्याचाच पडताळा करण्यासाठी शासनानं दोन हजार दहा अकरा साली महसूल खात्याकडून या पटांची पटपडताळणी केली आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात बोगसगिरी आढळून आली. हे सत्य सांगणारं पहिलं कडवं पुन्हा एकदा. भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे. भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे आणि याचाच पडताळा पटपडताळणीत आला आहे, याचाच पडताळा पटपडताळणीत आला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. आम्हाला काय कुणाची भीती. कोण म्हणतंय हे पुढच्या ओळी. आम्हाला काय कुणाची भीती, आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे.
आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. संस्था चालकांचा नारा आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी कमवा आणि शिका अशा प्रकारची मोहीम आखली होती. ही मोहीम नेमकी उलटी करून ठेवलेली आहे इथल्या तथाकथित शिक्षण सम्राटांनी. हे सांगणारं हे दुसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. आम्हाला काय कुणाची भीती, आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे. आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. संस्था चालकांचा नारा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भाऊराव ते खाऊराव. भाऊरावांचा महाराष्ट्र, भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे. भाऊरावांचा महाराष्ट्र खाऊरावांचा झाला आहे. याचाच तर पडताळा पट पडताळणीत आला आहे. याचाच तर पडताळा पट पडताळणीत आला आहे. पट पडताळणीत आला आहे. दुसरं, पुढचं आणि शेवटचं कडवं. आम्हाला काय कुणाची भीती, आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे. आम्हाला काय कुणाची भीती, शिक्षण सम्राटांचा तोरा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. शिकवा आणि कमवा संस्था चालकांचा नारा आहे. संस्था चालकांचा नारा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भाऊराव ते खाऊराव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.